नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी Tirtha. Welcome to my channel. Today we are making chicken popcorn. So be with us. Chicken popcorn बनवण्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट काय पाहिजे? चिकन.
अजून दाखव काय काय.
हे आहे मैदा आणि
मैदा, हे आहे ब्लॅक पावडर, हे आहे गार्लिक पावडर,
बेक पावडर, हे आहे गार्लिक पावडर,
हे आहे मिक्स हर्ब,
हे आहे मिक्स हर्ब,
हे आहे पेरी पेरी मसाला कॅचचा, and this is chaat masala,
हे आहे पेरी पेरी extra chaat masala,
आणि ते काय आहे व्हाईट व्हिनेगर.
white vinegar. आता आपण हे सगळं चिकनमध्ये ऍड करणार आहे
आणि मॅरिनेट करणार आहे.
आणि मॅरिनेट करणार आहे. आता आम्ही चिकनला मॅरिनेट करते. मॅरिनेट करण्यासाठी आम्ही तुम्हाला काहीतरी दाखवते.
मॅग्नेट नाही ग, मॅरिनेट.
मॅरिनेट करण्यासाठी मी तुम्हाला काहीतरी दाखवते.
हम्म. आया आया, तीर्थाचा ब्रेसलेट तुटला.
वाव,
<laughs> ठीक आहे, चल जाऊ दे आता, चल दुसरा आणू.
राहू दे राहू दे, नवीन आणू आपण, नवीन आणू. हे घे हे घे टाक, राहून दे राहून दे, नवीन आणू.
हा, आता हे काय घेतलंय?
व्हिनेगर व्हिनेगर थोडा
विनेगर
अं, तीर्थाचा मूड ऑफ झाला. तीर्था, मूड ऑफ नको करू, आणू आपण.
असं थोडा टाक.
हे काय आहे सांग.
काय दाखव ना, पेरी पेरी मसाला
पेरी पेरी
दे, मी टाकते टाकते
ते आतू हेल्प करेल तुला थोडीशी, आतू हेल्प करेल.
दे ना.
आणि तीर्थाचं मन नाही राहत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पेरी पेरी मसाला टाकून घेतलाय.
आता जाईल ब्लॅक पेपर थोडासा, then garlic powder बाहेर पडली, थोडासा चाट मसाला.
मला अरे मी मंकी आहे. मला उठ
घे
आता याच्यात आपण टाकले मिक्स हर्ब्स. आणि आता आपण ॲड करतोय
मी
मीठ. तीर्था, काय तीर्थाचं चालू आहे? मीठ टाकून घेतलंय. तीर्था ॲक्च्युली ते ब्रेसलेटचे सगळे मनी जमा केल्यात आणि ते सगळे आता हे करून ठेवते. काय चालले तीर्था? तीर्थाचा फेवरेट ब्रेसलेट होता.
की आता याला मिक्स कर देता.
नाही, तूच कर.
<laughs> हे काय मूड गेला, मूड गेला लगेच.
त्याच्यात झालं.
सगळं तीर्थाने काम विश्वात तुलाच करायला लावलंय.
हा ना.
तर तिची मिक्स करते सगळं. आता हे थोडा वेळ आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे.
Mm.
तर सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता तीर्थाचा मूड झालाय मिक्स करायचा, सो ती मिक्स करते.
थांब, एक मिनिट वेट.
सो थोडंसं आपल्याला पेरी पेरी मसाला कमी वाटला तर मग आपण तो आता ॲड केला आहे.
ना.
आणि आपली तिरू आता मिक्स करते.
तो आणि थोडा गार्लिक
आणि बघा,
एकदम करतो जास्त. एक हाताने असा पकडायचा आणि मग करायचा, म्हणजे तो ये ना होत. हाताने करतो, हाताने कर.
नाही.
कर ना, मग त्याला नीट लागेल ना, म्हणून तुला करायचं मिक्स. हाताने कर सांगते तर.
आणि आता आपला मॅरिनेट करून झालेलं आहे सगळा. आता हे आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहोत मॅरिनेट व्हायला, तोपर्यंत आपण वेट करूया.
सेट व्हायला.
आपण हे मॅरिनेट केलेलं थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेलं. ॲक्च्युली आम्हाला वेळ नव्हता म्हणून आम्ही थोडा वेळच ठेवला. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता, एक तास वगैरे. आणि हा चिकन माझं राहायचं सांगायचं राहून गेलं की आम्ही एक किलो एवढं चिकन घेतलं आहे. हा आपण मैदा घेतला आहे. ह्याच्यात काय काय टाकलं आपण?
मीठ आणि पेरी पेरी मसाला थोडा कोटिंगला लागेल.
ओके, मीठ आणि पेरी पेरी मसाला घेतला आहे. आणि हा आपण घेतला आहे आईस वॉटर. आपल्याला ह्याच्यातनं कोटिंगसाठीच, म्हणजे तुम्हाला समजेलच पुढे काय प्रोसेस आहे ते. आता आपण काय काय घेतलं मी सध्या तुम्हाला ते दाखवते. आता आपलं चिकन इथे रेडी आहे, मॅरिनेट केलेला. आपण मैदा जो आहे तो रेडी करून ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये हे सगळे आपले चिकनचे जे हे पीसेस आहेत ते आपण टाकून घेतोय. हे सगळे असे पसरवून घेते. तर त्याला सगळं असं कोट करून घ्यायचं व्यवस्थित.
थोडासा दाबायचा म्हणजे तो आतपर्यंत त्याला कोटिंग दाबून येते. आणि एकदा दाबून झाला तर त्याला असं असं करायचं
हा जो जालीवाला चमचा आहे त्याचा वापर केला आम्ही, म्हणजे जो आप हां एक्स्ट्रा जो मैदा आहे त्याच्यावरचा तो निघून जाईल.
एक्स्ट्रा.
आता सगळे पीसेस जे आपण केले होते कोट त्याच्यात ते आता आपण याच्यात काढून घेतल्यात. आणि पुढची प्रोसेस तुम्हाला आता मी दाखवतो काय असेल ते.
याला पण पाण्यामध्ये थोडा डीप करायचा.
हा जो आपण घेतला ना आईस वॉटर, त्याच्यामध्ये आपण थोडा आहे ना डीप करून घेऊया, कारण आपल्याला हे के एफ सी स्टाईल बनवायचे आहेत पॉपकॉर्न. सो आपण हे असं करणार आहोत. म्हणजे ते वरती जे असतं ना के एफ सी पॉपकॉर्नला असं कवर, जो कवरिंग येते व्यवस्थित असं कोटिंग, ते तसं येईल. आता तुम्हाला दिसेलच ते कसं होईल ते. आता आपण पाण्यातनं जेव्हा डीप केला त्याच्यानंतर पुन्हा आपण मैद्यामध्ये हे टाकून घेणार आहोत पीसेस आणि पुन्हा आपण त्याच्यावरती मैदा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. बघा असं थोडंसं त्यांनी प्रेस केलं आहे, प्रत्येक वेळी थोडं प्रेस करून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित कोट होईल. आणि आम्ही एक एक किलो घेतलं आहे म्हणजे आम्ही सगळेच जण आहोत घरातले, त्याच्यासाठी घेतलं आहे. तर तुम्ही जेवढे जण आहात त्या हिशोबात तुम्ही तुमचा अंदाज घेऊ शकता चिकनचा. आता हे जे आपण कोट केलं आहे ते एका आपण डिशमध्ये काढून घेतो आहे, साईडला सगळं ठेवून घ्यायचं. असंच आम्ही सगळे पीसेस करून घेतो. हे बघा अशा पद्धतीने आम्ही कोटिंग केले. अजून बाकीचे करायचे आहेत. ही एवढी बॅच आमची आता झाली आणि अजून आम्ही बाकीचे करतोय. आता ह्यांना आपण फ्राय करून घेतोय. फ्राय करायसाठी आपण इथे कढई ठेवले, त्याला तेल आलं आहे. आता आपण हे जे आपण कोटिंग केलेले चिकन आहेत ते आपण ह्याच्यात टाकून घेतोय. थोडं थोडं करून टाकायचा. तर सगळे आपण टाकून घेतो. हे जे आहे, हे जे चिकन आहे आपलं, हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित आतमधनं शिजतील पण आणि क्रिस्पी पण होतात.
आता हे असे ब्राउनिश झाले स्लो फ्लेमवरती, मग ते काढून ठेवायचे, मग ते रेडी झाले.
आता आपली एवढी बॅच अशी तळून घेतली आपण आणि बघा किती मस्त असं वाटते के एफ सीचे पॉपकॉर्नच आहेत, एकदम छान झालेत. आणि आमच्या तीर्थाला काही कंट्रोल झाला नाही, सो झाल्या झाल्या लगेच तीर्थाने घेतले खायला. कसं झालंय तीर्था सांग, कसं झालंय? मस्त झालंय ना? बोल, मस्त झालंय. हे बघा आपले मस्तपैकी किती छान वाटतात हे K F C style popcorn ready आहेत बनवून. आता काही पॉपकॉर्न आम्ही आता आमच्या बाईकडे घेऊन चालले. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल आमच्या बाईला, तर तिला पण घेऊन चालले थोडंसं. ती कधीच जेवली ॲक्च्युली, आम्हाला बनवता बनवता खूप लेट झालं, पण आता ती जेवली असेल, पण तरीसुद्धा तिला थोडंसं टेस्ट करायला आम्ही नेतो पॉपकॉर्न. तुम्हाला पण दाखवते मी. चला तर मग बघा बसले इथे पण खायला रेडी झाल्यावर. हिचं काय मन भरत नाही खाण्यावरून, आणि एवढा गरम झालेला तिला कपडे काढलेत आणि आधी आले ही मम्मा मला पा मला पण परत खायचं आहे. मन नाही भरलं ना अजून? आवडले?
आणि आता आमचा फोटो सेशन चालू आहे तीर्थाचा.
बघ इथे बघ.
हे काय आहे?
Chicken popcorn.
Chicken popcorn. तीर्थाचं chicken popcorn म्हणजे चिकन पॉपकॉर्न.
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 सांग आता हे काय केलं आपण, कशाला भरले सांग. ओ बापरे ढेकर, ओ बाबा बाबा जाम पोट भरलाय पोरीचा.
सांग ना.
आया आया.
एक उन्हा येते तू.
म्हणता नाना आणि बायला.
आणि आई बाबा,
आई बाबा.
आई बाबा रागवतील, बोलतील पोरीने आम्हाला ना आणला. तर आम्ही हे भरलंय आणि आता आम्ही हे बाईला आणि आई, नाना नानी आणि मंदार भाऊंना घेऊन जातोय. आणि इथे आमचं मन नाही भरलंय अजून. बाय झोपली बिचारी. आम्हाला येता येता किती वाजले घड्याळ पण नाही आहे. हा आहे बघा, आम्हाला येता येता वाजले अकरा. चिकन पॉपकॉर्न होता होता आणि बिचारी आमची बाय झोपली. ए अन्वी बाय, ए आमची अन्वी बाय, हा ये इकडे
हे बघ तुम्ही काय आणलं का? हे बघ काय.
अन्वी. ए बघ काय आणलं आमच्या अन्वीला, काय आणलं आमच्या.
वा,
आले वा वा, आले वा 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 वा, आमच्या पोलीला आणलं खायला.
अरे वा, घे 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 घे. आले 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 मुसा.
घे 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 घे, खा खा खा. अरे नाचतय, खा बेटा खा खा. यम्मी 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 यम्मी, खा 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 खा.
तू घेते, घे घे तू घे.
खाऊन सांग कशा आहे, कशा आहे सांग, कशा आहे सांग.
आले ले
आले बाबा आमची पोरी ती ती नाचते.
ले ले ले. कच्चा नाचते.
खाऊन दाखव बेटा, खाऊन दाखव, दाखव खाऊन दाखव.
मस्त.
अनो
नम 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 नम.
अन्वी कशा आहे, कशा आहे, कशा आहे? यम्मी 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 यम्मी. नाही बोलते. आले आले, काय काय
सॉफ्ट. हम्म.
माझा नको ब्लॉक करू.
कच्चा
आले, कसे लागते,
यम यम.
कशा लागते बघ. तीर्था दीदीने आणलाय.
नको ना.
नको, अरे बापरे जाऊ दे.
का
तीर्था दीदीला थोडासा राग आला वाटतं, जाऊ दे.
कशाला
अरे ती छोटी आहे ना. अन्वी कशा आहे Anvi?
देवा?
Yummy yummy Anvi, yummy yummy. आले वा वा, आले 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 देवा.
आणि अन्वी, अरे देवा कर, अरे देवा, अरे देवा कर, अरे देवा. दीदीला काय झालं बघ, बोलू ना.
ती बघा दीदीला, दीदीला बघते काय झालं दीदीला.
जा दीदीला दे जा, दीदीला दे जा.
खा खा तू खा, तू खा, तू खा, तू खा. आले वा, आले वा वा, आले मस्त मस्त, आले आले.
आयुष्य वा. अम नम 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 नम.
चला आमची पोरगी आता खाते.
अम.
आता भरवा भरवी चाललंय आणि मी तिच्या दीदीला भरवते.
दीदीला खा, आकर आकर. दीदीला भरव, दीदीला भरव.
अरे वा,
मला काय आहे येडे? पूर्ण भरव ना. हे घे, घे, दीदी आकर, दीदी आकर, आकर.
ए देते देते आता देते बघ.
आले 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 आले.
अरे अरे
घे घे आता दे, आता नीट कर, नीट कर. एक दीदीला भरव.
आने आने.
आता तोड तरी तू. दीदी पण पक्की भाव खाते. <laughs> ये
ये दीदी, तिला बोलव, तिला बोलव, बोलव.
आता तो खा. बोल. हो, बंद केलं बघ. संपला संपला. आले आले चापतल पोलगी आमची.
पप्पा कशी करते रे?
<laughs>
अच्छा, ती बघ अशी करत. चाव म्याव आणि मी म्याव. हा, चाव घे.
चाव म्याव चाव
काय करते? आ! चाव म्याव चाव म्याव.
चाव म्याव चाव म्याव चाव म्याव.
पी बाई आता थोडं पाणी. असं कसं करतो ते?
ती बघ, ती चाव म्याव कान सोडून शेंडीला पकडलंय.
हा, कान कान.
<laughs> शेंडीला पकडून चाव म्याव करते.
माऊ तीर्था कर.
चाव म्याव चाव म्याव.
बाई, पी पाणी. तू काहीच करू नको, ती काय करते बघू तुला. तू काहीच करू नको.
गेली दीदीच्या मांडीवर बसायला.
परत बोललो मी पिली ना.
काय भरवते दीदीला?
म्हणून मी थोडंच दिलं.
जी जा जी, कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सीधा, कभी एक कभी दो
लोकांची जरूर का आपला घर भरल.
दे तो दो कभी तीन
दो, कभी तीन तीन तीन.
आपला घर भरल.
तीन तीन तीन, कभी चार कभी पाच कभी छे छे छे, कभी सात कभी आठ कभी नौ नौ नौ. मेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, मेरी मम्मा मेरी पप्पा जक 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 जक, मेरी बहन मेरी बहन. संपला. ए, ए,
तीर्था तीर्था.
काय चाललंय?
अरे अरे.
मला ही आजची व्हिडिओ व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये.